प्रसूतीनंतर नम्रता खूप अशक्त झाली होती. त्यामुळे नम्रताची बहीण योगिता आपल्या बहिणीची काळजी घेण्यासाठी आली होती. म्हणून नम्रताला खाण्यापिण्याचे पदार्थ वेळेवर मिळत होते. त्यासोबतच नम्रताच्या आईने तिच्या बहिणीसोबत ड्रायफ्रूट्सचे लाडू देखील बनवून पाठवले होते. त्यामुळे मध्ये मध्ये ते लाडू नम्रता खात असायची. आता काही दिवस गेल्यानंतर तिला थोडे बरे वाटू लागले होते. तिची डिलिव्हरी होऊन जवळपास 1 महिना झाला होता आणि डॉक्टरांनी तिला अजून 1 महिना आराम करण्यासाठी सांगितले होते. नम्रताची डिलिव्हरी नॉर्मल झाली नव्हती, ऑपरेशन करावे लागले होते. त्यामुळे नम्रताला जास्तच कमजोरी आली होती. तेव्हा नम्रताची सासू यशोदाताईंनी अगोदरच आपले हात वर केले होते. त्या म्हणाल्या, मी आजारी असते, त्यामुळे मी सुनबाईंची काळजी घेऊ शकत नाही. तसे तर नम्रता आपल्या माहेरीसुद्धा जाऊ शकली असती, परंतु नम्रताचा नवरा अतुलला एवढ्या दिवसांसाठी आपल्या बायकोला ठेवायचे नव्हते आणि त्याला आपल्या छोट्या बाळाबरोबर वेळ घालवायचा होता. म्हणून तिची बहीण योगिता तिची काळजी घेण्यासाठी आली होती. आता योगिता जेव्हा घरी आली होती तेव्हापासून यशोदाबाईंनी आपली सर्व वैयक्तिक कामेसुद्धा तिच्याकडूनच करून घेण्यास सुरुवात केली होती. तरीसुद्धा योगिता हसत हसत मोठ्या आनंदाने सर्व कामे करत होती, कारण ती मोठ्यांचा खूपच आदर करायची आणि आपल्या ताईची सासू आहे म्हटल्यानंतर यशोदाताईंचा योग्य तो मान ठेवायची. 2 महिने असेच निघून गेले. पण 2 महिन्यानंतर नम्रताची नणंद तिला भेटण्यासाठी घरी आली. ती आता 10 दिवस तिथेच थांबणार होती. तिची मुलगीसुद्धा लहान होती आणि नम्रताची डिलिव्हरी होण्याअगोदर ती गरोदर होती. त्यामुळे ती सुद्धा आपल्या माहेरी येऊनच राहिलेली होती. तेव्हा प्रेग्नंट असताना सुद्धा नम्रताने आपल्या नणंदेची खूप सेवा केली होती. परंतु आपल्या वहिनीच्या डिलिव्हरीनंतर माझी मुलगी लहान आहे, मला खूप कामही असते, त्यामुळे मला खूप अशक्तपणा आला आहे, असे कारण सांगून ती सुरुवातीच्या 2 महिन्यात नम्रताला पाहायला सुद्धा आली नाही. पण तिला जेव्हा समजले की वहिनीची तब्येत थोडी बरी झाली आहे आणि तिची बहीण येऊन सर्व गोष्टी सांभाळत आहे, तेव्हा ती सुद्धा आराम करण्यासाठी माहेरी आली. यशोदाबाईंनी आपली मुलगी आल्याबरोबर तिच्या आवडीची मिठाई मागवली होती. योगिताने जेव्हा मिठाई पाहिली तेव्हा तिने मिठाईचा एक तुकडा तोंडात टाकला आणि खात म्हणाली, ही तर खूपच टेस्टी मिठाई आहे, असे बोलत मिठाई खातच ती रूममध्ये गेली.
तेव्हा यशोदाबाई आपल्या सुनेवर ओरडत म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या बहिणीला काही शिकवले नाहीस का? दुसऱ्यांची मिठाई अशी खायची नसते. आपल्या सासूबाईंचे हे बोलणे ऐकून नम्रता हैराण झाली आणि म्हणाली, दुसऱ्यांची मिठाई म्हणजे काय? तेव्हा तिची सासू म्हणू लागली, सुनबाई, ही 1400 रुपये किलोवाली मिठाई तुझ्या नंडेसाठी आहे, तुझ्या बहिणीसाठी नाही. नम्रता आता खूपच हैराण झाली होती, कारण पूर्ण 2 महिने तिची काळजी तिच्या बहिणीनेच घेतली होती. तेवढ्यात तिची नणंद ऑर्डर देत म्हणाली, वहिनी, तुझ्या बहिणीला सांग माझ्या मुलीची सी साफ कर म्हणून. तेव्हा नम्रताला राहवले नाही. ती म्हणाली, ताई, तुमच्या मुलीची शी तुम्ही सुद्धा साफ करू शकता, त्यासाठी तुम्ही माझ्या बहिणीला का आवाज देत आहात? तेव्हा नम्रताची नणंद भावना रागातच म्हणाली, ती आमच्या घरातच राहून आमच्याच घरचे खात आहे ना, मग ती एक छोटंसं काम करू शकत नाही का? तेव्हा नम्रता म्हणाली, ताई, माझी बहीण तुमची नोकर नाही जी तुमच्या घरातील खात आहे, त्यामुळे जेवणाच्या बदल्यात तुमचे काम करेल. ती इथे माझी काळजी घेण्यासाठी आली आहे. जर ती इथे माझी काळजी घेण्यासाठी आली आहे तर ती शेजारच्या घरी जाऊन जेवेल का? तुम्ही लोक तिच्या ताटातील चपात्या मोजत आहात, परंतु इथे माझी किती मदत करत आहे ते तुम्हा लोकांना दिसत नाही का? खरं तर माझी काळजी घेणे हे तुम्हा लोकांचे कर्तव्य आहे, परंतु माझी बहीण तिचे शिक्षण बाजूला ठेवून इथे येऊन राहिली आहे. तेव्हा नम्रताची सासू तिला खडसावत म्हणाली, सुनबाई, आपल्या नणंदेबरोबर बोलायची ही कोणती पद्धत आहे ग? मोठ्यांसोबत आदराने बोलले जाते हे तू विसरलीस का? त्यावर नम्रता म्हणाली, आई, तुम्ही सुद्धा पाहुण्यांसोबत कसे वागले पाहिजे हे विसरला आहात का? माझी बहीण भले या घरामध्ये माझी मदत करत आहे, पण ती या घरातील पाहुणीच आहे. तिने मिठाईचा एक तुकडा काय उचलला त्यावरून तुम्ही मला काय काय ऐकवले? हे तर चांगले झाले की माझ्या बहिणीने तुमचे बोलणे ऐकले नाही, नाहीतर तिला किती वाईट वाटले असते. आता बस, खूप झाले. मी माझ्या बहिणीला परत पाठवून देते आणि तिच्यासोबत मी सुद्धा जाते. आता तुम्ही लोक बघा की काय करायचे आहे, पण आता माझी बहीण इथे राहणार नाही, कारण ह्या घरामध्ये तुम्ही लोक तिला फुकटची कामवाली समजून तिच्याकडून कामे करून घेत आहात. एवढे बोलून नम्रता आपल्या छोट्या बाळाला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. तेव्हा तिची बहीण योगिता बाथरूममधून बाहेर आली. तेव्हा नम्रता म्हणाली, छोटी, आता खूप दिवस झाले आहेत, तुझा अभ्यासही होत नाही.
भावनाताई इथे आल्या आहेत तेव्हा मी बघेन त्या माझी काळजी घेतात का ते. हे ऐकून योगिता खुश झाली आणि म्हणाली, ताई, खूप दिवसांपासून माझ्या अभ्यासात सुद्धा खंड पडला आहे, त्यामुळे माझे अजूनच नुकसान होत आहे. असे म्हणत योगिता मोठ्या आनंदाने आपली पॅकिंग करू लागली. आणि तेव्हाच नम्रताने अतुलला फोन करून सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा तो म्हणाला, मी तिकीट काढून देतो, तिच्यासोबत तू सुद्धा काही दिवस तुझ्या आईच्या घरी निघून जा. तेव्हा नम्रता म्हणाली की नाही, सध्या मी माहेरी जाण्याची माझी इच्छा नाही. हे घर माझे आहे. या घरामध्ये जर मला गरज पडली तर ताई आणि आई आहेत, त्यांना माझी काळजी घ्यावी लागेल. त्या दोघी मला दोन वेळचे जेवण करून खायला घालू शकत नाहीत का? मी तर असे म्हणत नाही की मला प्रत्येक गोष्ट जागेवर आणून द्यावी, पण अजून मला जास्त वेळ एका ठिकाणी उभे राहता येत नाही, म्हणून स्वयंपाक त्यांनाच करावा लागेल. तेव्हा अतुल म्हणाला, तुझे म्हणणे मला पटत आहे, कारण मागच्या 2 वर्षांपासून तू आपले घर खूप छान चांगल्या प्रकारे सांभाळत होतीस. त्यामुळे आता तुला जर विश्रांतीची गरज आहे तर आई आणि ताईने तुझी काळजी घ्यायला हवी. तू आता काही बोलू नकोस, मी घरी आल्यानंतर आईजवळ बोलतो. आता दुसऱ्या दिवसाचे योगिताचे तिकीट काढण्यात आले. तसे तर नम्रताची सासू आणि नणंद योगिताला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत होत्या, परंतु नम्रताने योगिताला थांबून दिले नाही. जेव्हा योगिता तिथून निघून गेली तेव्हा यशोदाताई तिला टोमणे मारत म्हणू लागल्या, तू हट्ट करून तुझ्या बहिणीला इथून पाठवून तर दिलंस, पण तुझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था कोण करेल? तेव्हा आपल्या सासूबाईंच्या बोलण्यावर नम्रता त्यांच्या स्वरात म्हणाली, तुमच्या म्हातारपणात तुमच्या खाण्यापिण्याची व्यवस्था मीच करणार आहे ना? मग जर आज मला गरज आहे तर तुम्ही माझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था करू शकत नाही का? लक्षात ठेवा, माझी स्मरणशक्ती खूप चांगली आहे. आज तुम्ही ज्या प्रकारे जेवण मला खायला द्याल त्याच प्रकारचे जेवण मी तुम्हाला तुमच्या म्हातारपणात खायला देईन. जर तुम्ही मला शिळे जेवण आणि सुकी भाकरी खायला दिलीत तर समजून जा की तुमच्या म्हातारपणात तुम्हाला काय मिळेल. तेव्हा सासू रागातच ओरडली, तू माझ्या घरात मला धमकी देत आहेस? तेव्हा नम्रता रागातच म्हणाली, घर तर तुमचं आहे, परंतु आता मी तुमची सून आहे. त्यामुळे आई, तुमच्या म्हातारपणात तुमची काळजी घेणे हे माझे कर्तव्य आहे. पण तुमच्या आजच्या वागण्यावर तुमचे उद्याचे दिवस अवलंबून आहेत, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा तिची नणंद मध्येच म्हणाली, आईबरोबर बोलण्याची अक्कल नाही तुला? तेव्हा नम्रता आपल्या नणंदेला म्हणाली, ताई, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा की भविष्यामध्ये तुमची वहिनी तुमचे माहेरपण सांभाळणार आहे. त्यामुळे वहिनीबरोबर कसे नाते टिकवून ठेवायचे हे सुद्धा तुम्ही आजच ठरवून घ्या. आजपर्यंत तुम्ही जेवढ्या चुका केल्या आहात त्या सर्व मी माफ करते, परंतु यापुढे तुम्ही लोक माझ्याबरोबर प्रेमाने वागलात तरच पुढे जाऊन हे नाते मी प्रेमाने निभावेन. आता अतुलसुद्धा योगिताला स्टेशनवर सोडून घरी आला. त्यामुळे त्याने सर्व गोष्टी ऐकल्या होत्या. तो म्हणू लागला, आई, तुम्ही जर या घरामध्ये माझ्या बायकोची काळजी घेऊ शकत नसाल, तिला एक काम करणारी मशीन समजत असाल, तर मी एक काम करतो. माझ्या ऑफिसच्या जवळच एखादा फ्लॅट भाड्याने घेतो. तिथे माझी बायको एकटी आरामात राहील. जर नम्रताच्या अडचणीच्या वेळी तुम्ही लोक तिची काळजी घेऊ शकत नसाल तर सोबत राहण्यात काय अर्थ आहे? जेव्हा तिची तब्येत ठीक असते तेव्हा ती सर्वांसाठी सर्व कामे करत असते ना, तेव्हा तुम्हा लोकांना खूप चांगले वाटते. परंतु आज जेव्हा तिला गरज आहे तेव्हा तिचे काम करणे तुम्हाला ओझे वाटत आहे. जर तुम्ही लोक तुमच्यासाठी जेवण बनवत आहात तर माझ्या बायकोसाठी सुद्धा 1-2 चपात्या जास्त भाजायला तुम्हाला काय अडचण आहे? एवढे करण्यात तुमचे काम कुठे वाढत आहे? तसे तर आमच्या बाळाचा सांभाळ तर नम्रताच करत आहे. तुम्हाला फक्त तिच्या खाण्यापिण्याचे पाहायचे आहे. तेव्हा अतुलची आई रागातच त्याला म्हणाली, आजकाल सुनबाईचा खुराक जरा जास्तच वाढला आहे. त्यावर अतुल हैराण होऊन म्हणाला, आई, सुनेचा खुराक वाढला आहे ते तुला दिसत आहे, आणि जेव्हा ताई डिलेव्हरीच्या वेळी इथे आली होती तेव्हा तिचा खुराक वाढला नव्हता का? तेव्हा अर्ध्या रात्री गाढ झोपेतून उठून माझी बायको तिच्यासाठी काही ना काही बनवून देत असायची, ते तुला दिसत नव्हते का? अतुलचे हे बोलणे ऐकल्यावर सासू आणि नंदेचा चेहरा उतरला. अतुल पुढे म्हणाला, आई, नीट विचार कर. जर तुला तुझ्या सुनेची काळजी घ्यायची नसेल तर तसे सांग, मी माझा संसार वेगळा करतो. जर आपल्याच कुटुंबातील माणसे एकमेकांच्या मदतीला येत नसतील तर सोबत राहून काय फायदा आहे? एवढे बोलून अतुल त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि ऑफिसला जाण्याची तयारी करू लागला. त्याची बायकोसुद्धा त्याच्या मागे मागे रूममध्ये निघून गेली. थोड्याच वेळात किचनमधून नाश्ता बनवण्याचा आवाज येऊ लागला. दोघी मायलेकी मिळून नाश्ता बनवत होत्या.
जेव्हा अतुल तयार होऊन बाहेर आला तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळा, सुनबाईला सुद्धा बोलावून घे, नाश्ता तयार आहे. अतुल बाळा, तू योग्य तेच बोलला आहेस. आपण एकत्र कुटुंबात राहत आहोत, तेव्हा सुनबाईंची काळजी घेणे हे आमचे कर्तव्य बनते. तेव्हा अतुल म्हणाला, आई, मी सर्व काही ऐकले आहे. अगोदर तू म्हणालीस की तू आजारी असतेस, त्यामुळे तू तुझ्या सुनेची काळजी घेऊ शकत नाहीस, म्हणून मी नम्रताच्या बहिणीला इथे बोलावून घेतले होते. तर तिला सुद्धा तुम्ही घरातील कामवाली असल्यासारखी तिच्याकडून सर्व कामे करून घेऊ लागलात. पण हे तर चुकीचे आहे ना? आता त्या दोघी काय बोलणार होत्या? त्या दोघीही एकदम शांत झाल्या. तर इकडे डायनिंग टेबलवर नम्रता गरमागरम पोहे खात विचार करत होती. कधी कधी स्वतःला आवाज उठवावा लागतो, नाहीतर बोललोच नाही तर समोरची माणसे स्वतःच्याच मस्तीमध्ये आपले जीवन जगत राहतात. पण समोरच्या माणसाला किती त्रास होत आहे, प्रत्येक काम करण्यासाठी त्याला किती कष्ट पडतात, ही गोष्ट त्या माणसांना दिसतच नाही आणि त्याने त्यांना काही फरकही पडत नाही. पण आता नम्रताच्या सासूला आणि नंडेला चांगल्या प्रकारे समजले होते की जर आपण घरातील सुनबाईंची काळजी घेतली नाही, तिच्या खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवले नाही, तर अतुल हे घर सोडून निघून जाईल. त्यामुळे एवढ्या छोट्याशा कारणासाठी आपली आई एकटीच राहील हे नंडेला सुद्धा समजले होते. ही गोष्ट आता यशोदाताईंच्या मुलीला सहन होत नव्हती, कारण जेव्हा केव्हा ती आपल्या मुलीला घेऊन तिच्या माहेरी येत होती तेव्हा दादा आणि वहिनीमुळेच ती आईबरोबर आपल्या मुलीला घेऊन आरामात राहू शकत होती. म्हणून यशोदाबाई आणि त्यांच्या मुलीने विचार केला की काही दिवसांचीच तर गोष्ट आहे, एकदा का सुनबाई पूर्णपणे बरी झाली की घरातील सर्व कामे ती एकटीच करणार आहे आणि तीच आपली काळजी घेणार आहे. त्यामुळे काही दिवस आपण तिची योग्य प्रकारे काळजी घेऊन तिच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायला हवे. मग घरातील सून आयुष्यभर तिचे कर्तव्य पार पाडत राहील आणि आपल्या नात्यात गोडवाही येईल. त्यामुळे त्या दिवसापासून सासू आणि नणंद दोघीही नम्रताबरोबर खूप चांगल्या प्रकारे वागू लागल्या. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.